जय श्रीराम मित्रांनो, आज आपण जाणार आहोत satara शहरापासून पश्चिमे बाजूस दहा किलोमीटर अंतरावर सज्जनगड आहे, तिथे आज आपण जाणार आहोत. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करून घ्या. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने या गडात सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर हा निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घेता आला आज. समर्थ विचारांचे बोध असे वेगवेगळे पाहावयास आपल्याला मिळतात. सज्जनगड हा किल्ला बहामनी शासकांनी तेराशे सत्तेचाळीस ते पंधराशे सत्तावीस दरम्यान बांधला होता. नंतर पंधराशे सत्तावीस ते सोळाशे शहाऐंशी ते आदिलशाही राजवटीच्या ताब्यात आला. गडाच्या पायथ्याशी अशी प्रशस्त अशी पार्किंग आपणास मिळते. गडावर पार्किंगचे आठ तासापर्यंतचे साठ रुपये असे पार्किंग चार्ज आकारला जातो. नंतर हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर रोजी आदिलशहाकडून ताब्यात घेतला. गडावर वर जाताना आपल्याला ठिकठिकाणी मारुतीरायाचे दर्शन मिळते. चला तर मग या गडावर जाताना दोनशे पायऱ्या आहेत. पहाटे पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत भाविकांसाठी किल्ला खुला असतो. या तासांच्या पलीकडे प्रवेश आणि निर्गमन प्रतिबंध आहे. दुपारी आणि रात्री श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड आणि संस्थानामार्फत भाविकांना मोफत भोजन प्रसाद दिला जातो. पुढे आल्यानंतर शिंगणवाडी खाडीचा मारुती आपणास पाहावयास मिळतो. गडावर येणाऱ्यांना भाविकांसाठी मोफत निवासान निवासस्थानाची व्यवस्था केलेली आहे. दरवर्षी शिवजयंतीच्या वेळी हजारो भाविक पायी पायी जाऊन इथे दर्शन घेतात. गडावर दोनशे पायऱ्यांच्या मधोमध एक ताक, मसाला ताक इथे खूप सुंदर मिळते. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे साडेतीन हजार फूट उंचीवर आहे. सज्जनगड किल्ल्याचा प्रारंभ बिंदू परळी, satara जिल्हा हा आहे. गडावर पायऱ्या चढता चढता थंडगार ताक प्यावयास मन तृप्त होते. आपणास संपूर्ण मार्गात एकूण अकरा मारुतीचे दर्शन मिळते. संत रामदासांनी या मूर्तीची स्थापना केलेली आहे. किल्ल्यावर जाताना पायवाटेच्या दोन्ही बाजूला रेलिंग लावण्यात आले आहे, जे वृद्धांना किल्ल्याला भेट देण्यास मदत करते.
किल्ल्यावर जाताना जर आपल्या हातात काही कचरा किंवा प्लॅस्टिकचं कोणतीही वस्तू असेल तर कृपया डस्टबिनचा वापर करावा.
श्री राम जय
गडावर जाताना आज तब्बल आपण अकरा मारुतीचे दर्शन घेतलेले आहे.
हनुमान, श्री राम जय राम जय जय राम, राम दुलारे श्री हनुमान.
मुख्य प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार म्हणून ओळखला जातो.
राम जय राम जय जय राम, संकट मोचन श्री हनुमान, श्री राम जय राम जय जय राम, राम
सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामींच्या गडाची आणि समाधीची देखभाल श्री रामदास स्वामी संस्थान करत असते. गडावर असा सुंदर असा परिसर आपणास पाहावयास मिळतो. इथे आल्यानंतर आतमध्ये मंदिरात आपल्याला मोबाईल प्रतिबंधित आहे. जिथे जिथे आपणास दाखवता येईल ते नक्कीच आपण दाखवणार आहोत.
श्री राम जय राम जय जय राम, राम
मंदिरात आतमध्ये एकदम शांत वातावरण असते. हे आहे श्री समर्थ रामदास स्वामी व परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी यांचे चरणपादुका मंदिर.
श्री राम जय राम जय जय राम, संकट मोचन श्री हनुमान, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम मंदिराच्या सभामंडपात सिद्धिविनायक व हनुमानाची मूर्ती आहे. मुख्य मंदिरात राम, लक्ष्मण, सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. भुयारात समर्थांचे समाधीस्थान आपणास पाहावयास मिळते.
श्री राम जय राम जय जय राम, संकट मोचन श्री हनुमान.
दुसरा दरवाजा पूर्वाभिमुख असून त्याला समर्थद्वार असेही म्हटले जाते.
दुलारे श्री हनुमान. श्री राम जय राम जय जय राम, संकट मोचन श्री
तर मित्रांनो, जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर
दुलारे श्री हनुमान.
आत मंदिरात मोबाईल अलाउड नसल्याकारणाने आपल्याला उर्वरित आतली जे चित्रफितीत आहे ते दाखवू शकत नाही. धन्यवाद मित्रांनो. जय श्रीराम.